भाऊ.
निहाल भाई, अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम. तुम एक काम करते कि नहीं, बोलो मेरा खाली.
बोलो तो निहाल.
अभी मैं इड़शी से बार्शी को जा रहा था, बार्शी से जा रहा था, तो मैं अपना एसटी महामंडल में अब मेरे को ढाबे पर खाने को आधा घंटा गाड़ी रुक रही थी.
हाँ हाँ
बरोबर.
क्या काम के वास्ते जा रहा था? हाँ.
हाँ, तो दूसरी गाड़ी थी यहाँ बार्शी की भाऊ.
हाँ.
तो वो गाड़ी के अंदर जा रहा तो वो ड्राइवर जाने नहीं दिया मेरे सिर पर टोपी देखो.
सिर पर टोपी देखो. जाने नहीं दिया.
हाँ, उसको हाँ, लेने का नहीं बोले, इसका टिकट काटा नहीं तो क्या नहीं बोले, लेने का नहीं बोले उसको गाड़ी में.
हाँ.
हाँ, की फोटो बिटो भेजतो तुम्हें, अगर कार्रवाई कर रहे होंगे तो बोलो, भेजतो मैं, नहीं तो जरूरत नहीं देखो.
एक हजार एक टका 1001% कारवाई करता. खाली फोन दे.
अगर आप काम नहीं करे तो मैं टाइगर हाँ.
एक कायदेशीर ऐसा नाही, कभी गलती है ना उसकी. मी त्याला सोडणार नाही, मी त्याला सोडणार नाही का जातपात नाही.
हाँ ना. तो तिकीट कैसा काढणे?
नाही, ऐकून घे, जातपात करून असं तर महाराष्ट्रामध्ये ना पेटवायचे धंदे करत असेल नाही, सरकारी नोकरदार आहे. टोपीला बघून म्हणजे काय, तू काय कोणाला मारणार माणूस आहे का तू?
हाँ ना.
का पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
कुठले हो तुम्ही?
नांदेड.
नांदेड, बर. कुठले ड्रायव्हर आहे तुम्ही?
हा, नांदेडचे.
ड्रायव्हर आहे, एसटी ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे तुम्ही?
कंडक्टर बोलतो.
नाव काय पूर्ण तुमचं? नाव सांगा तुमचं.
बोला ना कि ते.
दे ते फोन त्याला, फोन दे त्याला, फोन दे. कुठल्या तुझ्या बापाची गाडी आहे का बे? टोपीला बघून जाऊ देत नाही का गाडीमध्ये? आरामखोर साल्या, तुझी गाडी बिघडली ना, सरकारी नोकरदार आहे तू आणि जातपात करतो का? क्यों डर रहा है तू? मैं हूं ना, फोन देना उसको. तो कौन होटल वाला कौन है क्या पर होटल वाला?
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष. कुठला ड्रायव्हर आहे ते त्याला तिथे हॉटेलमध्ये खायला पण देऊ नका तुम्ही तिथे.